नमस्कार, मी उत्तरा कलबुर्गे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष. आज या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने मी लातूर जिल्हा ग्रामीणच्या सर्व जनतेला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. तसेच मी माझी कर्मभूमी उदगीर असल्यामुळं मी उदगीरच्या सर्व जनतेंना, महिलांना, व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना सर्वांना मी दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राज्य संस्था निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि योगायोगाने उदगीर नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण ओपन महिलासाठी आरक्षित झालेलं आहे. तर मला पक्षाने संधी दिली आणि जनतेची सेवा करण्यासाठी, कारण मी गेली 25 वर्षापासून मी महिला सक्षम करण्यासाठी किंवा महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी, कुठं महिलांवर अत्याचार, अन्याय अत्याचार झाला तिथं धावून जाऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी सातत्याचं प्रयत्न केलेला आहे. आणि गेली 25 वर्षापासूनची कार्यकर्ता मी आहे. मला वाटतं की जर पक्षाने संधी दिली तर मी नगराध्यक्षपदासाठी मी इच्छुक उमेदवार आहे. आणि जर पक्षाने जर संधी दिल्यानंतर जनतेने मला सेवा करण्याची संधी द्यावं. मला जर सेवा करण्याची संधी दिली तर मी उदगीरमध्ये जेही विकासाची कामं असतील किंवा समाजासाठी काय करता येईल, महिलांसाठी काय करता येईल, महिला सक्षमीकरणासाठी काय करता येईल आणि सर्वांना, गोरगरिबांना, जनतेंना, सगळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. कारण मला फक्त जनतेची सेवा करण्यासाठी मी नगराध्यक्ष व्हावं असं मला मनोमनी वाटतं. तर सर्वांचा जर मला आशीर्वाद मिळाला, पक्षश्रेष्ठीचा जर मला संधी, पक्षश्रेष्ठीने मला संधी देऊन मला जर न्याय मिळवून दिला तर मी जनतेची सेवा करेन आणि पक्ष मोठा करेन, एवढीच माझी इच्छा आहे. परत एक वेळेस सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना ही दिवाळी भरभराटीची जावो, सुख शांतीची जावो, सर्वांना भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.